पहलगाम हमल्यामध्ये जे निष्पाप बळी गेले त्यांना आपण सर्वप्रथम श्रद्धांजली अर्पण केली.
विकास मंचच्या माध्यमातून एक प्रतिज्ञा सर्व मान्यवरांनी घेतलेली आहे.
नमस्कार, मी योगीन गुर्जर, सोलापूर विकास मंचचा एक सदस्य. आज 1 मे महाराष्ट्र राज्य स्थापना दिवस आणि एक सोलापूर महानगरपालिका स्थापना दिवस याचे औचित्य साधून सोलापूरच्या प्रगतीसाठी सकारात्मक पद्धतीने आपण प्रयत्न करत राहूयात. यासाठी सर्व सामान्य नागरिकांना आज चार पुतळा परिसरात येण्यासाठी आम्ही आवाहन केले होते. त्या आवाहनाला प्रतिसाद देऊन मोठ्या संख्येने सोलापुरातील सामान्य नागरिक इथे उपस्थित झालेला आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पहलगाम हमल्यामध्ये जे निष्पाप बळी गेले त्यांना आपण सर्वप्रथम श्रद्धांजली अर्पण केली आणि मेणबत्ती प्रज्वलन केलेलं आहे. चार पुतळ्यांना अभिवादन करून, चार हुतात्म्यांना अभिवादन करून आम्ही त्यांनी जे धाडस पारतंत्र्यात दाखवलं तेच धाडस आज स्वातंत्र्य भारतामध्ये सोलापूरच्या नागरिकांमध्ये अंगी बाणावं यासाठी आम्ही आज एक शपथ घेतलेली आहे. सर्वसामान्य नागरिक हा सोलापूरच्या विकासासाठी कटिबद्ध आहे अशी शपथ इथे उपस्थित असलेल्या प्रत्येक नागरिकांनी घेतलेली आहे. धन्यवाद.
आज सोलापूर विकास मंचच्या वतीने 1 मे 2025 रोजी सोलापुराच्या सुधारणा विकासात्मक गोष्टी होण्यासाठी व सकारात्मक गोष्टी होण्यासाठी सोलापूर विकास मंचच्या माध्यमातून एक प्रतिज्ञा सर्व मान्यवरांनी घेतली आणि अत्यंत महत्त्वाची आहे की सोलापूरच्या पुढील 25 वर्षामध्ये अत्यंत मोठ्या पद्धतीने विकास होणं गरजेचं आहे की गेल्या 25 वर्षापासून सोलापूर जे मागं आहे आणि निगेटिव्ह बातम्या सोलापूरमध्ये आजपासून बंद होण्यासाठी सोलापूर विकास मंचने पुढाकार घेतलेला आहे. यासाठी या सर्व मान्यवर सदस्यांनी आज येथे येऊन चार हुतात्माच्या, जे भारताच्या इतिहासामध्ये अत्यंत मोठा दिवस होता, जानेवारी 2031ला भारत स्वतंत्र व्हायच्या अगोदर 15 वर्ष आपल्याला इथं स्वातंत्र्य सोलापुरात मिळालेलं आहे. या घटनेचे साक्षीदार होण्यासाठी या सोलापूर विकास मंच सर्व मान्यवर सदस्यांनी घेतलेली आहे. येणाऱ्या पुढील काळामध्ये हा सकारात्मक बदल सोलापूरसाठी अत्यंत चांगला सिद्ध होईल अशी मी ग्वाही देतो. धन्यवाद.
बळी गेलेला आहे त्यांना आपण श्रद्धांजली अर्पण करूयात.
लेटेस्ट अपडेट, सुपरफास्ट बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा MH13 news, सोलापूरकरांच्या हक्काचं.